नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
लॉंगमार्च नियोजन समिती नाशिक तर्फे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत. परभणी येथून आंबेडकर चळवळीच्या वतीने परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च काढण्यात आला होता. हा लॉंग मार्च 7 फेब्रुवारी 2025 रोजी नाशिक त्रिरश्मी बौद्ध लेणी मुक्कामी होता. या लॉंग मार्च नियोजनासाठी नाशिक येथे आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक करुण सागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती. हा लॉंग मार्च नियोजन त्यांच्याकडे होते. या समितीत शाहीर ताराचंद मोतमल व मित्रपरिवार यांनी नियोजन केले. त्या ताराचंद मोतमल यांच्याकडे आंबेडकर प्रेमी जनतेने आर्थिक मदत केली. लॉंग मार्च नाशिक येथे थांबला. या सर्व नियोजन झाल्यानंतर नाशिक शहरात आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीत आर्थिक नियोजन हिशोब देण्यात आला. उर्वरित आर्थिक रक्कम बाबत आढावा बैठकीत उपस्थित असलेल्या आंबेडकर चळवळीतील हितचिंतकांनी विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत प्रदान करण्यात यावी असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्याप्रमाणे लॉंग मार्च नियोजन समिती नाशिक वतीने विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांनी चेकद्वारे आर्थिक मदत देण्यात येत आहे. ती त्यांनी स्वीकार करावी अशी माझी विनंती. लॉंग मार्च नियोजन समिती नाशिक. धन्यवाद. जय भीम.
आई बोला.
आपले नाशिकमधून मला आर्थिक मदत माझ्यापर्यंत पोचला. माझा सर्वांना जय भीम. फुल नाही फुलाची पाकळी ही खूप तुमचं हे आहे, माझ्यासाठी मदत तुम्ही केलाय. सर्वांना माझा जय भीम.
लॉंग मार्च नाशिक कमिटीकडून मला ही आर्थिक मदत मिळालेली आहे. जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.